Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या माध्यमातून 7 नवदुर्गा खताची निर्मिती करतात. गांडूळ खत, कंपोस्ट खत आणि मशीन खतांची निर्मिती होते. कचरा गोळा करण्यापासून ते खत बनवण्यापर्यंत सर्व काही महिलाच बघतात. पाहूया हा खास रिपोर्ट. काम कुठलंच छोटं किंवा मोठं नसतं हे या 7 नवदुर्गांनी दाखवून दिलंय. Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या सहयोगाने हा छोटाखानी उद्योग उभारण्यात आला. महिलांना रोजगार आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याच्या उद्देशाने पालिकेच्या आरोग्य विभागाने हा पुढाकार घेतलाय.
अशोक लगाडे, Pimpri Chinchwad महानगरपालिकेमध्ये समाज विकास विभागामध्ये क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत समूह संघटिका म्हणून काम करते. महिला बचत गट ह्या विषयावर आम्ही काम करत असताना महिला ही सक्षम झाली पाहिजे, तिच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, ह्या उद्देशाने आम्ही हा शून्य कचरा प्रकल्प राबविला आहे. हे मॉडेल स्वरूपात आहे. असाच प्रकल्प आम्ही सातही झोनमध्ये करण्याचा प्रयत्न करत आहोत. या दृष्टीने की जो स्लम एरियामध्ये जो कचरा आहे तो बाहेर न जाता आपण तिथंच त्याचं विलगीकरण करणार आहोत आणि याच्यामधून आपण रिसायकलिंग करणार आहोत. आत्ता आम्ही ह्या शून्य कचरा प्रकल्पामध्ये आम्ही खत निर्मिती करतो आणि जो काही सुका कचरा येतो त्याचं वर्गीकरण करून आम्ही रिसायकलिंगसाठी विविध कंपन्या आहेत त्यांना आम्ही देतो. त्याच्यानंतर आम्ही महिला सक्षम झाली पाहिजे ह्या उद्देशाने आम्ही वैष्णवी महिला बचत गट जो आहे हा लेप्रसी ग्रुपचा महिला बचत गट आहे. जे कुष्ठपीडित महिला आहेत त्यांना आम्ही ही रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे. ह्या महिला बचत गटामध्ये एकूण 9 महिला आहेत आणि 9 महिलाही त्याच्यामध्ये दिवसाला 7 महिला त्याच्यामध्ये काम करतात आणि एक एक सुट्टी घेऊन असं त्याचं कामकाज केलं जातं. ह्या ज्या महिला आहेत ह्यांना रोजगार संधी उपलब्ध करून देण्यामागचं एकच सामाजिक बांधिलकी आहे की हा जो कुष्ठपीडित वर्ग आहे ह्याला हाताला काम मिळालं पाहिजे, की हा समूहापासून वेगळा राहतो आणि त्यांना समाजामध्ये त्यांना मिक्स करून घेतलं पाहिजे. त्यांच्या दृष्टिकोनातून आम्ही हा महानगरपालिकेचा उपक्रम राबविला आहे. याच्यामध्ये आरोग्य विभागाचा हा एक मोलाची साथ आहे. त्याच्यामध्ये जे सहाय्यक आरोग्य अधिकारी आहे Shri Ankush Jhite sir, Umesh sir, Sachin Jadhav sir यांचंही मोलाचं त्याच्यामध्ये सहभाग आहे आणि इतर महिलांनी पण याच्यामध्ये सहभाग घ्यावा. साथी झोनमध्ये जे महिला बचत गट असतील त्यांना एक रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाईल आणि हा जो प्रकल्प आहे हा पूर्ण महानगरपालिकेमध्ये राबविण्यात यावा असं पण मी मनापासून सांगते की त्याच्यामुळे काय होणार आहे की महिलांना ती रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे आणि जो आरोग्य विभागाचा जो प्रश्न आहे, जो कचऱ्याचा प्रश्न आहे तो पण काही प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये प्रश्न सोडवला जाईल.
महापालिकेमार्फत इथे काय काय सुविधा दिल्या जातात आणि यांच्या आरोग्याविषयी काय काय काळजी घेतली जाते?
हा जो प्लांट आहे हा 5 गुंठ्यामध्ये प्लांट आहे. त्याच्यामध्ये जे विद्युत म्हणजे लाईटचं जे हे केलेले आहे, सोय केली आहे किंवा पाण्याची जी काही सोय केलेली आहे ते महानगरपालिका त्याचं पे करते. कुठल्याही महिला बचत गटाला त्याचं किंवा ह्या महिलांना त्याला काय पैसे पे करायचे नाही आहेत आणि जे काय पैसे मिळतात ते त्या महिला बचत गटाला ते वाटून दिले जातात. दर महिना त्यांचं पेमेंट होतो, त्यांच्या अकाउंटला ते पैसे जमा होतात आणि त्यांचा जो इतर खर्च आहे त्याचं जे आपण कंपनीला जे ड्राय वेस्ट देतो तो जे काय पैसे मिळतात त्या पैशामधून त्यांचं ते सगळं मेंटेनन्स केलं जातं.
इतर महिला बचत गटांनी देखील या प्रयोगामध्ये सहभागी घेण्यासाठी काय आवाहन कराल?
मी जे महिला बचत गट निर्मिती करतायत किंवा महिला बचत गटामध्ये सहभाग होत आहेत तर त्यांनी याच्यामधून एक रोजगाराची संधी उपलब्ध करून घ्यावी किंवा त्यांच्याकडे जर नवीन नवीन कल्पना असतील किंवा त्यांना जर काय रोजगाराची संधी उपलब्ध करून हवी असेल तर त्यांनी अशा माध्यमातून पुढे यावं, त्यांनी सांगावं महानगरपालिकेला, जेणेकरून त्यांचा हा आगळा वेगळा उपक्रम आम्ही राबवण्यासाठी नेहमी सक्षम असू आणि त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
400 पेक्षा अधिक घरातील कचरा नवदुर्गा उचलून दापोडीतील खत निर्मिती केंद्रावर आणतात. सुका आणि ओला कचऱ्याचं विलगीकरण केलं जातं. मग सुरू होते खत बनवण्याची प्रक्रिया. इथे कंपोस्ट खत, गांडूळ खत आणि मशीन अशी 3 खते तयार केली जातात. गांडूळ खत तयार होण्यासाठी 45 दिवस, कंपोस्ट खत तयार होण्यासाठी 1 महिन्याचा अवधी लागतो. वैष्णवी महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना ही संधी मिळाली. महिलांना 4 पैसे मिळतात, शिवाय शहरातील कचऱ्याची योग्यरित्या विल्हेवाट लावली जाते. असंच म्हणा ना की कचऱ्यातून पैसे कमावले जात आहेत. महानगरपालिकेच्या ह्या उपक्रमाचं कौतुक होत आहे, पण हा उपक्रम अवघ्या शहरासाठी राबविल्यास कचऱ्याची योग्य विल्हेवाट लागेल यात काहीच शंका नाही.
नमस्कार, माझं नाव सुमित संजय चंदन शेवे. मी CYD संस्थेचा प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर म्हणून काम बघतो आहे. गेली 3 वर्षापासून मी CYD संस्थेसोबत आहे. आज या ठिकाणी आपण दापोडीमध्ये शून्य कचरा प्रकल्प चालू केलेला आहे. तर त्या शून्य कचरा प्रकल्पामध्ये आपण आनंदवन आणि काटेवस्ती या दोन स्लम कम्युनिटीचा ओला कचरा आणि सुका कचरा कलेक्शन तो प्रोसेसपर्यंत आपण हे करतो. त्यातमधले आनंदवनमधल्याच वैष्णव महिला बचत गटाला आपण ते काम दिलेलं आहे. त्या बचत गटाच्या माध्यमातून आणि Pimpri Chinchwad महानगरपालिका आणि CYD आणि त्यासोबत एकर पॉवर सोल्युशन या CSR कंपनीच्या माध्यमातून आपण हा शून्य कचरा प्रकल्प चालवतो आहे. त्यामध्ये असेल कम्युनिटीमधला जो आहे स्लम कम्युनिटीमधला, तर त्यातल्या 450 फॅमिलीचा आपण ओला कचरा आणि सुका कचरा कलेक्शन करतो डेली. त्यासोबतच तो कचरा आपण महिला बचत गटाच्या 2 महिला पुशकाटवरती ढकलगाडीवरती तो कलेक्शन करून प्लांटवर आणतात. प्लांटवर आणल्यानंतर तो कचरा आपण सेग्रिगेशन करतो.
प्रायमरी सेग्रिगेशन जे आहे ते हाऊसहोल्ड लेवलला होतं. सेकंडरी सेग्रिगेशन आपण इथं प्लांटवर आल्यानंतर मायक्रो सेग्रिगेशन करतो. त्यामध्ये ओल्या कचऱ्यामधले जे कागद वगैरे असेल, एखादा चॉकलेटचा कागद असेल, दुधाच्या कापलेल्या पिशवीचा तुकडा असेल, तर ते आपण इथं आल्यानंतर काढून घेतो बाजूला. त्यानंतर ओला कचरा आपण श्रेडिंग मशीनला नेतो. श्रेडिंग मशीनमध्ये आपण बारीक करून घेतो तो कचरा. बारीक केल्यानंतर तो कचरा आपण परत आपल्याकडे ओल्या कचऱ्याच्या कंपोस्टिंगसाठी 3 मेथड आहेत. त्यामध्ये एक आहे ते गांडूळ खत प्रकल्प, दुसरा आहे तो सिम्पल नाडेप कंपोस्ट आणि तिसरा आपण मॅकॅनिकल कंपोस्टिंग वापरतो. तर त्यामध्ये गांडूळ खताची जी सायकल आहे ती 45 दिवसाची सायकल आहे आणि नाडेप कंपोस्टची आहे ती 3 महिन्याची सायकल आहे 90 दिवसाची. आणि मेकॅनिकल कंपोस्टचे युनिट आहे त्याच्यामध्ये आपले 1 महिन्याची प्रोसेस आहे, तर त्यामध्ये आपल्याला ते खत रेडी करून मिळतं 1 महिन्यामध्ये. तर इथून पुढे आता आपण जो आजपर्यंत कलेक्शन केलेलं आहे कम्युनिटी, आता इथून पुढच्या आपल्या टप्प्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण जे जवळपासच्या सोसायटी असतील, हॉटेल्स असतील, छोटे मोठे शॉप्स वगैरे असतील, तर त्यांचा पण आपण प्लास्टिक वेस्ट आणि ड्राय वेस्ट कचरा आपण कलेक्ट करतो आहे. त्यातून जेणेकरून जो ह्या महिलांचा जो इन्कम सोर्स आहे तो त्यातून वाढेल आपला आणखी. त्यामुळे आपण शाळांना वगैरे ट्रेनिंग देऊन तिथं अवेअरनेस ॲक्टिव्हिटी राबवून त्या माध्यमातून सुद्धा आपण ओला सुका कचरा आपण कलेक्शन करतो आहे, प्लॅस्टिकचा वगैरे असेल तो. आणि त्यातून ह्या प्लॅन्टचं जेवढ्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने आपल्याला कम्युनिटीसाठी आणि समाजासाठी काम करता येईल तर ते आपण काम करतो आहे. आणि यातूनच महिलांना एक रोजगार पण मिळून जातो आहे त्या. आणि आज या महिलासुद्धा आनंदाने काम करतात इथं प्लॅन्टवरती. आत्ता आपल्याकडे डेली जो कम्युनिटीमधला कचरा आहे तो 450 आहे आणि सोसायटीमधले एक 200 हाऊसहोल्ड लेवलचा आहे, तर तो आपण कचरा आत्ता आपल्याकडे 650 हाऊसहोल्ड लेवलमधून कचरा येतो. त्याच्यामध्ये 400 किलो आपला वेस्टला जातो जो कंपोस्टसाठी जातो आणि 200 किलो अराउंड 200 किलो कचरा आपला सुका कचरा येतो. त्यामध्ये आपण तो सेग्रिगेट करून मग जशी वेंडरची रिक्वायर्ड आहे कचऱ्याची तर त्या पद्धतीने आपण त्यांना ते मटेरियल सेग्रिगेट करून देतो. त्यामध्ये असेल आपल्याकडे आत्ता 3 मशीन आहेत अवेलेबल. तर त्या 3 मशीनमध्ये एक आहे झटका मशीन आहे, डस्ट रिमूव्हर मशीन, जो आपला MLP वगैरे असेल, LD वगैरे कचरा आहे तो आपण कचरा डस्ट रिमूव्ह करून घेतो. त्यानंतर आपण तो कचरा हायड्रोलिक प्रेस मशीनवरती नेऊन त्याचे बेलिंग गट्टे मारून घेतो. बेलिंग गट्टेनंतर आपण दुसरा आपल्याकडं लास्ट स्टेज होते ते ॲग्लोमीटर मशीन आहे. त्या ॲग्लोमीटर मशीनमध्ये आपल्याला छोटे छोटे दाणे करून दिले जातात. त्यामध्ये LDचे असेल किंवा जे आपले साखरेचे पिशवे वगैरे असतील तर त्या आपण कचऱ्याचे छोटे छोटे दाणे बनवून ग्रॅन्युअल बनवून ते आपण वेंडरला देतो. सेकंड म्हणजे सेकंड लास्ट स्टेज आपण बनवतो इथं प्लॅस्टिकचे आणि त्यातून परत ते वेंडर आपल्याला प्रोडक्ट नवीन त्याच्यापासून मोल्डिंग करून नवीन प्रोडक्ट तयार करून आपल्याला ते परत देतात. आणि ते प्रोडक्ट आपण जे आपले कम्युनिटीमधले शाळा वगैरे असतील तर त्या जे बँचेस वगैरे लागतील तर अशा लोकांना आपण तिथं ते प्रोव्हाइड करतो. आणि त्यातून एक एक जो आपला एन्व्हायरमेंटला जो सपोर्ट आहे तर तो आपण एक सपोर्ट तिथं उभा करून देतो.
माझं नाव सुरेखा डॅनियल दोडमणी, राहणार आनंदवन. आमचा वैष्णवी महिला बचत गट आहे. गेल्या 17 वर्ष झाले आमचा हा बचत गट आहे, पण कोणत्याही प्रकारच्या आमच्या बचत गटाला काम नव्हते. गेल्या वर्षी लगाडे वैशालीताई लगाडे ह प्रभागमधून आमच्याकडे आल्यावर त्यांनी आम्हाला शून्य कचरा प्रकल्पाविषयी माहिती दिली व पालिकेमधले जिटे सर, उमेश जाधव सर, वैशालीताई लगाडे व CYD संस्था यांनी मिळून आम्हाला या प्रकल्पाविषयी माहिती दिली आणि आमच्या महिलांना त्यांनी प्रोत्साहन दिलं की हे तुम्ही काम करा. तरी महिला म्हणल्या थोडंसं आम्हाला, आम्ही कधी हे काम केलं नसल्यामुळं आमच्या थोडं मनामध्ये हे झालं, पण तरीसुद्धा त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं व हे काम करण्यासाठी आम्हाला उत्तेजित केलं. जेव्हा आम्हाला हा प्रकल्प काम करण्यासाठी चालू झाला आमचा, मग ते कशा प्रकारे प्रकल्प कसा चालू करायचा हे आम्हाला CYD संस्थेने मार्गदर्शन केलं. सगळ्यात पहिला आम्ही 7 वाजता आमच्या पूर्ण आनंदवन, काटेवस्ती व गणेश नगर ह्या असे 600 कुटुंबातून आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन कचरा कलेक्शन करतो. ओला व सुका कचरा हा वेगळा देण्यात येतो. मग तो कचरा आम्ही वसाहतीपासून आमच्या प्रोजेक्टपर्यंत तो कचरा आम्ही ढकलगाडीने घेऊन येतो. इथं आणल्यानंतर त्या प्रत्येक कचऱ्याचं वेगवेगळं वजन केलं जातं आणि त्याच्यानंतर ओला कचरा पहिला आम्ही बेडवर टाकून तो सेग्रिगेशन करून घेतो. त्याच्यानंतर तो कचरा ओला कचरा मशीनमध्ये टाकून मिक्सरमध्ये टाकून बारीक करून तो बेडमध्ये टाकला जातो. खत निर्मिती करण्यासाठी जो कचरा आम्ही कटिंग करतो तो बेडमध्ये टाकला जातो. मग त्याचे 2-3 4-5 थर झाल्यानंतर परत त्याचं शेणाचं पाणी करून त्याच्यावर शेण टाकलं जातं. ते एकदम म्हणजे नॅचरल पद्धतीने CYD संस्थेने आम्हाला मार्गदर्शन करतात. नॅचरल पद्धतीने आम्ही त्याच्यावर कोणतंही रासायनिक खत न टाकता ते आम्ही खत तयार करतो. कोणतंही रासायनिक त्याच्यावर लिक्विड टाकत नाही. मग त्याच्यावर आम्ही शेणाचं पाणी करतो, परत आम्ही त्याच्यावर थर देतो खताचा, सगळे ओला खताचा, आणि मग परत शेणाचं पाणी मारून ते पॅकिंग करून ठेवतो. मग 3 महिन्यानंतर ते खत तयार होतं आमचं.
माझं नाव अपर्णा सचिन कोष्टी आणि आमच्या बचत गटाचं नाव आहे वैष्णवी महिला बचत गट. आम्हाला पालिकेने म्हणजे एक संधी उपलब्ध करून दिली आहे. आमचं जे इथं शून्य कचऱ्याचं काम चालतं त्यामध्ये आम्ही आमच्या 7 महिला काम करतो आणि पालिकेने आम्हाला एक विशिष्ट रक्कम अशी ठरवून दिलेली आहे आणि ती आमची दर महिन्याला आमच्या वैष्णवी बचत गटाच्या खात्यात ती जमा होते आणि ते आम्ही 7 महिला वाटून घेतो. आणि हे काम मिळाल्यामुळे आम्हाला आमच्या घराला म्हणजे हातभार लागला आहे आणि आम्हाला हे काम करताना म्हणजे खूप आनंद होतोय की आम्ही पण आमच्या घरासाठी काहीतरी करू शकतो.
महानगर
त्यामुळे आम्ही महानगरपालिकेचे आभार मानतो, की ते विशेष करून आभार मानतो, विशेष करून जिटे सर, वैशाली लगाडेताई आणि सचिन जाधव सर, उमेश जाधव सर आणि CYD संस्थेचा पण आम्हाला यात खूप मोठा सपोर्ट आहे.
विशेष करून सचिन जाधव, उमेश जाधव आणि CYD संस्था.
त्यामुळे आम्ही या सगळ्यांचे आभार मानतो.